आज काय बनवायचंय?
हे मोकळं कारलं करायचंय मिठाचं.
मिठाचं कारलं.
हं, हो का.
कोणी नाही आवडत ते सगळं आवडीने खाते ना असं मिठाचं कारलं.
आव आवडीने खात्यात कारलं चांगलं असतं.
हम्म.
मिठाचं कारलं खाऊन बघा.
हां.
पित्त होत नाही, पित्त जळतं. साखरेच्या माणसाला तर रोज खाय द्यावं.
काय?
जे ज्याला साखर आहे त्या माणसाला रोज रोज कारलं खाय द्यावं.
होय.
हं.
म्हणजे आयुर्वेदिक आहे कारलं होय का?
आयुर्वेदिक आयुर्वेदिक असतात.
हां, सांग ना.
चांगलं आहे कारलं.
आणि लहान लेकरांचा खोकला आला ना, सर्दी खोकला, तर कारल्याची ना दोन पान स्वच्छ धुवायची आणि ती अशी ना मिक्सरला फिरवायची आणि त्याची दोन टिपकच लेकरांना पाजायचं.
हं.
बघा त्यांचं चुटकी सरस खोकला आणि सर्दी गायब होती.
हो होती ना.
हम्म, चालते. आता हे आक ही ना गावरान पांढरं कारलं आहे.
पण पांढरं कारलंय. हं. पांढरं कारलं.
आता हे आका तुम्हाला मुसाच्या चकत्याचं मिठाचं कारलं करून दाखवणार आहे.
हं.
हां, तोंडी लावायचं चांगलं. चालते. आता ह्या चकत्या करून घ्यायच्यात आता. आता अशा चकत्या करून घ्यायच्यात आपण सगळ्या. झालं का?
हे काय चिरलं एक कास.
हा हो का, आता आका नसेल.
एक अशा चकल्या केल्या, त्याला आता हळद मीठ लावून ठेवायचं गडीवर दहा पाच मिनटं आणि मग करायचं.
हम्म.
हे कडूपणा जातो त्याचा. ह्या का आता ही हळद टाकून घेते.
हां.
हा.
हां, हळद आणि मीठ.
हे मीठ टाकून घेतलं.
हां.
आता ही गडीवर असं ठेवायचं
हां.
आणि मग मुरून ठेवायचं दहा पंधरा मिनटं, म्हणजे ह्याचं पाणी निघतं कडू.
हां. कारल्याचं मग कसलंच कडू होत नसेल.
कारल्याचं कडू नाही होत मग.
चालते. ठेवू मग आता झाकून आहे का नाही?
हम्म.
झाकून ठेवते ना ह्याला.
हां, का झाकून ठेवते आता.
झालं का आता दहा पंधरा वीस मिनटं?
हा, झाले आता धुवून घेते आणि टाकते परतायला फोडणीला.
हां. चालते. हां.
फोडणीला टाकते, धुवून घेते एक.
हां, धु सगळं कडूच पाणी निघतं ना?
हम्म.
हां.
आणि तेल वतायचं आता तव्यात आणि टाकायचं.
चालते.
हम्म.
चांगलं दोन पाण्यात धुवून घेतलं आता आकाने ह्याला.
हा, हे काय बघा.
आता कचून पिळून काढते. हम्म, बघ सारं निघलं त्यातलं
लसूण
तेल. आणि काय टाकलं का?
लसूण
लसूण,
मोहरी टाकते, जिरं टाकते.
मोहरी,
हा.
हां, आणि जिरं. हां.
कारलं टाकून घेते.
हां, चांगलं परतून घ्यायचं आता फोडणीत.
हा, लाल भाजायचं.
कडू कसलं होत नाही ना का असं कारलं?
हं, खरपूस भाजलं, कडक झालं म्हणजे गोड लागतं.
हां. हम्म.
भाज.
जेवढं तळून निघन तेवढं चांगलं.
हं.
मिठातलं कारलं.
मिठाचं
हां
वनके आजारी माणसाला चांगलं असतं, साखरवाल्याला.
हा ना, साखर डायबिटीज
ज्याला साखर बीपी आहे त्याने खावा.
कारलं. भाजी नाही खा वाटली काय चकत्या करायच्या.
कारलं कसं बी येतं कराय, पातळ येतं.
झालं का परतून?
हा झालं,
बघा मस्त आता असं परतू परतू लालसर घेतलं आकाने.
कसं झालं चांगलं झालं.
सारा कडवडपणा गेला त्यातला.
हम्म. लाल तिखट टाकायचं.
हां आता परतून घेते ना ते
हा
भाकरे बरं तोंडी लावा. एकच नंबर झालं कारलं.
मग काय.
चिचन गुळण टाकायचं काय जरूर नाही होय का?
हम्म.
कसं केलंय कारलं
बघा कारलं कसं झालंय. हा का बघा, झणझणीत चणचणीत. खाऊन बघा, म्हणताना काय केलंय, तोंडाला पाणी सुटलं बघा खाऊन.
आजीने. हम्म
कारलं असं केलं, कसं का केलं म्हणत्या.
हा ना, आमच्या आकाच्या हातचं असंच कारलं बघा. आता काढते ना, घे काढून.
हा
आता काढून घेते बघा आका. एकदम कुरकुरीत झालंय कारलं.
कारलं खाऊन बघितलं सांगते ते, आता काय सांगते.
हा खाऊन बघा आणि करून बघा होय.
करून बघा, खाऊन बघा. बघा कारलं चमक किती मारतंय.
हा लपलपीत कारलं केले आमच्या आकाने.
हम्म, बघा कारलं कसं झालंय,
लिंबाची बी जरवर नाही, चिचाची बी जरवर नाही, कडू तर कसलंच होत नाही.
काहीच नाही.
कोरडंच तुम्ही खाता ना असं आहे का नाही?
हम्म, बघा खाऊन.
चालतंय. असं आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आमच्या आकाला. छान छान असंच का.
आवडलं तर लाईक करा, करून खा, माणसाला द्या.
हा
बघा खाऊन कसं झालंय ती म्हणा.
हां
खा, सगळ्याला घाली जा घरातल्या लेकरं माणसं खा जा.
हा ना,
बघा ह्या का
छान झाले मस्त. चला
कसे झाले, खाऊन बघा, करून बघा.
चालतंय.
Bye bye.